मंठा तालुक्यातील कानडी येथील पूर्णा नदीच्या पात्रातून रात्रीच्या वेळी अवैध वाहतूक करणारा विना क्रमांकाचा टेम्पो मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे आणि त्यांच्या पथकांनी पकडला. ही कारवाई तारीख चोवीस डिसेंबर रोजी सकाळी तीन वाजता करण्यात आली. मंठा तालुक्यातील वाळू घाटाचे लिलाव झाले नाहीत, मात्र विदर्भात पूर्णा नदीच्या वाळूला मागणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वाळू माफियांची टोळी सक्रिय झालेली आहे. किनीद्वारे ट्रॅक्टर सहाय्याने पाण्यातून वाळू काढण्याचा गोरखधंदा चालू आहे. वाळू माफियांनी महसूल, पोलीस प्रशासन यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी जागोजागी आपली खबरे ठेवलेली आहे. यासाठी संपूर्ण चैन दिवसभर रात्रीच्या वेळी लक्ष ठेवून असतात. चोरट्या वाळू विक्रीतून लाखोंची उलाढाल होत असते. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. वाळू माफियांनी वाळू उपसा करून अव्वाच्या सव्वा भावाने वाळूची विक्री करतायत. या अवैध वाळू वाहतूक विरोधात कारवाई करण्यासाठी तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले आहे. याच पथकाला अवैध वाळू घेऊन टेम्पो जात असल्याच्या माहिती मिळाली होती. तात्काळ त्यातील मंडळ अधिकारी तलाठी यांनी कारवाई केली. अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी चोवीस तास बैठे पथकाची नियुक्ती केली तर बऱ्यापैकी आळा बसेल. उसवद देवठाणा पुलावर एक बैठे पथक, पूर्णा पाटीवर एक बैठे पथक आणि फिरणारे पथक महसूल प्रशासनाकडून नियुक्त होणे गरजेचे आहे. टाकळखोपा वाघाळा येथून होणारी अवैध वाळू वाहतूक ही कोकरंबा, वडगाव, पारडा मार्गाने विदर्भात जातात, तर कानडी येथून जाणारे टेम्पो देवठाणा बन मार्गाने रिसोड मेहकर या ठिकाणी जातात. शेगाव पंढरपूर मार्गावर पकडण्याची जास्त धोका असल्याने वाळू इतर मार्गाने होत आहे. या ठिकाणी कारवाई करणे आवश्यक आहे. अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई सुरू आहेत. काही ठिकाणी वाळू चोराचे खबरे पाळत ठेवत असल्याने अडचणी येत आहेत, तर तरी सुद्धा कारवाई सुरू आहेत. यापेक्षा मोठ्या धडक कारवाई पूर्णा नदी पात्रात जाऊन करणार असल्याचे पथकाला कारवाई करण्याचे आदेश मंठा तहसीलदार सोनाली जोंधे यांनी दिले. गाव माझा न्यूजकरिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.